तर आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला का हो? श्री मनाचे श्लोक म्हणजे काय हो, त्याचा अर्थ काय आहे? साधारण आपण भक्ती करतो, उपासना करतो, परब्रह्माचं आपण सगळं मानतो, है ना. तर चला आज बघूया आपण श्री मनाचे श्लोक एक सतरावी शताब्दी. तर चला बघूया. श्री मनाचे श्लोक म्हणजे समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेले दोनशे पाच श्लोकांचे पुस्तक, ज्यात मनाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि सदाचाराने जीवन जगण्यासाठी शिकवण दिली आहे. या श्लोकाचा अर्थ आपल्या मनाशी संवाद असा होतो, जेणेकरून संकटावर मात करून समाधानी जीवन कसे जगावे हे समजते. हे मराठी साहित्यातील एक महत्त्वाचे आध्यात्मिक व तत्वज्ञानात्मक कार्य आहे, है ना. तर बघा, मनाचे श्लोक म्हणजे काय हो, है ना. लेखक हे श्लोक सतराव्या शतकातील संत आणि तत्वज्ञानी समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिले आहेत. तर स्वरूप या ग्रंथात दोनशे पाच श्लोक आहेत जे मराठी भाषेत आहेत. मुख्य उद्देश मनाला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी, वाईट प्रवृत्तीपासून दूर राहण्यासाठी आणि समाधानी तसेच सदाचाराने जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करणारे हा या लोकांचा मुख्य उद्देश आहे.
प्रचलित वापर. आजही मराठी पारंपरिक संस्कृतीत सकाळ संध्याकाळ प्रार्थना, संस्कार आणि सुविचार म्हणून हे श्लोक म्हटले जातात. तर मनाचे श्लोक म्हणजे आपल्या मनाशी संवाद साधणे, है ना. तर बघा किती सुंदर आहे श्री मनाचे श्लोक. जर तुम्ही दररोज की नाही सकाळ संध्याकाळ नुसते सहा ओव्या जरी तुम्ही जर तुम्ही वाचल्या, जर तुम्ही ऐकल्या तर त्याचा इतका प्रभावशाली एकदम एक वेगळीच एक ऊर्जा राहते बघा. सकाळी उठलं, श्रीरामाचा जप केला आपण, है ना, नियमितपणे, आणि सतत मनामध्ये आपलं स्मरण चालूच असलं पाहिजे दत्त भगवानचं. नंतर न प्रयत्न प्रार्थना, मग मंगलाचरण, मग आपली उपासना, हा एक भाग किती सुंदर वाटतो ना. असं वाटतं ह्याच्याशिवाय काहीच नाही आणि कशाला मध्ये आलेले अडथळे, असं वाटतं हे कशाला अडथळे आले आपल्या जीवनामध्ये. आपण किती छान ह्या सुरळीत आपण कधी कधी म्हणजे उपासना आपली चुकती ना, तेव्हा असं वाटतं की नाही आपल्याला. तर मग हे गोष्टी की नाही असं वाटतं की कधी हे सगळे संपतील हे सगळ्या गोष्टी, आणि मी माझं आणि मी आणि माझे सद्गुरू, बस याच्या व्यतिरिक्त मला काही नाही पाहिजे, है ना. तर अशा प्रकारे बघा श्री मनाशी श्लोकांचा आपण थोडीशी इथं माहिती आपण इथं दिलेली आहे. तर थोड्याशा ओवी घेऊया आपण, ठीक आहे. तर मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वता राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला, मना रामकल्पतरू कामधेनू, निधिसार चिंतामणी काय बानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता काय सिंह कोण आता. उभा कल्पवृक्षा तळी कु दुःख वाये, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद देहे बुडाला, मणी निश्चयो सर्व खेदे उडाला. तर बघा, अशा प्रकारे आपण श्री मनाच्या श्लोकांचा आपण की नाही काही पंक्ती घेतलेल्या आहेत इथं आणि याचं खूप महत्त्व आहे बरं का. ठीक आहे. तर श्री समर्थ रामदास स्वामी कृत श्री रामाची प्रार्थना करूया इथं आपण. कल्याण करी रामराया जनहित विवरी, तळमळ तळमळ होतची आहे. हे जन हाती धरी, अपराधी जन चुकताची गेले. तुझा तुची सावरी, कठीण त्यावरी कठीण झाले. आता न दिसे उरी, कोठे जावे काय करावे, आरंभिली बोहरी. दास म्हणे आम्ही केले पावलो, देसी नाही सरी. बघा, मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते. माणूस काय करतो, मनामध्ये उगाच चिंता करत बसतो ना कुठल्या पण गोष्टीची, की समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल तेवढा विचार पण करत नसेल, आपण त्यांच्याबद्दल विचार करत बसतो, है ना. कशाला टाइमपास करायचा आहे? आपण आपल्या भगवंताचं काय करायचं आहे, स्मरण करायचं आहे. टाइम भेटेल तेव्हा आपण काय करायचं आहे, आपण भक्ती करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टीमधले काही आपले प्रॉब्लेम असते, सगळं ॲटोमॅटिक सगळं कमी होऊन जाईल, है ना. कोणाबद्दल कोणी विचार करत बसणं हे फार चुकीचं आहे. आपण आपलाच विचार करावा आणि भक्तीमध्येच आपण काय करायचं आहे, व्यस्त राहायचं आहे, है ना. अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, है ना. जे होणार होतं ते होऊन गेले आणि आता जे आहे त्याच्यामध्येच काय करायचं आहे, आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, है ना. आणि भविष्याची चिंता तर करायचीच नाही. घडीचा भरोसा नाही माणसाला कधी काय होईल, है ना. मतिमंद ते खेद माणी वियोगे, मना राघवेवीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे. जया वर्णिता वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्वाघ्यवाने. मना सर्वता सत्य सांडू नको रे, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. बहुहिंपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. तर बघा, अशा प्रकारे आपण की नाही काही गोष्टी, श्रीमनाचे श्लोक काय आहे, त्याचा अर्थ आणि त्याचं विश्लेषण हे काय आहे, है ना, आपण थोडीशी माहिती घेतली आणि त्याचं वाचल्याने ऐकल्याने काय प्रभाव होतो जीवनामध्ये, तर हा त्याचा प्रभाव चांगलाच होणार आहे. कुठल्याही तुम्ही देवाचं स्मरण करता, भक्ती करता, तर त्याचा प्रभाव काही चुकीचा थोडी होणार आहे, चांगलाच होणार आहे ना, है ना. आणि मग अशा प्रकारे आपण हा आता लाईव्ह स्ट्रीम इथेच एंड करू. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण नुसतं आत्ता कसं श्रीमनाच्या श्लोकाचं म्हणजे आपण अर्थ घेत होतो, है ना. पण शक्यतो श्रीमनाचे श्लोक तुम्ही करताना नेहमी काय करायचं आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गोमुपंत आनंद या राघवाचा. हे फर्स्ट घेऊन मग तीन ओव्यांनंतर लास्टला ज्या ज्या स्थळी हे वंजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही, श्रीराम समर्थ. असं हे म्हणून आपलं श्रीमनाच्या श्लोकांचं काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण करायचं आहे.